अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ महाराज की जय. माऊलीज किचनमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सकाळ म्हणले की सकाळी सगळ्यांना चहा हा लागतोच लागतो. चहा दाटसर होण्यासाठी एक ट्रिक मी आज सांगणार आहे. सर्वात प्रथम आपण जेवढा चहा करायचा आहे तेवढे पाणी आणि दूध एकत्र घ्यायचे आणि सगळ्यात प्रथम चहा दाट होण्यासाठी आपण काय करत असतो की पाणी टाकतो, मग साखर टाकतो. तसं न करता पहिल्यांदा आपण पाणी दूध एकत्र करून घेतल्यावरती आपण चहापत्ती टाकणार आहोत. आपण जी पण कुठली चहापत्ती वापरत असेल ती चहा पावडर ह्याच्यामध्ये मिक्स करायची. चहा पिण्याने जी तरतरी येते ती कुठल्याच पेयाने येत नाही. चहाचा मसाला चहाचा मसाला त्याने सुद्धा एक सुगंध चहाला येत असतो चांगला, तो हा मी टाकत आहे आणि ह्याची रेसिपी पण मी तुमच्याबरोबर शेअर करते. चहा मसाला कसा बनवायचा, तो किती प्रकारचे मसाले त्याच्यामध्ये वापरायचे. चहाला उकळी येऊ द्यायची. आत्ताच आज अक्षय तृतीया आहे. अक्षय तृतीयेच्या सर्व माझ्या मैत्रिणींना, काकूंना, ताईंना सर्वांना हार्दिक शुभेच्छा. जे पण काम अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण सुरू करतो ते अक्षयच राहते असे म्हणतात. म्हणून आपण नामस्मरणाने किंवा चांगल्या गोष्टींनी सुरुवात करा या दिवसाची. या दिवशी दानपुण्याचे फारच महत्त्व असते. चहाला उकळी आलेली आहे, मग त्यात आपण साखर टाकणार आहोत. आपल्याला जेवढी गोड हवं तेवढं आपण साखर टाकायची आहे त्याच्यामध्ये. आणि चहाला थोडंसं ढवळायचं. हा असा उलटा चहा केल्याने हा फार टेस्टी होतो आणि दाटसरही होतो, अगदी पातळ होत नाही. जर तुम्ही पहिल्यांदाच साखर टाकत असाल, मग चहापत्ती उकळत असेल टाकून, तो चहा पहा कसा लागतो. पिताना आपल्याला चव त्याची कळतेच.
आणखी थोडंसं दूध टाका. चहाने सुरुवात केली दिवसाची की दिवस पण आपल्याला फ्रेश असा वाटतो. ज्यांना चहा पिण्याची अतिसवय आहे, चहा फार प्रिय आहे ज्या व्यक्तींना, त्यांनी असा चहा करून जरूर पहा. आपली तलफ नक्कीच भागेल. एक एक दोन मिनटं चहा पातेल्यामध्ये तसंच ठेवा. थोडं शांत झाला की मग तो गाळून घ्या. नक्कीच तुम्ही असा चहा ट्राय करा आणि कसा झाला तेही मला कळवा. सर्वांनी चहा प्यायला यावे आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. माऊली किचनला सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंटमध्ये तुमचे नवनवीन काही विचार असतील ते नक्कीच लिहा.